नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ अनुराधा आणि आपण पाहत आहात Sakhi Katta चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केसांना मेहंदी कशा पद्धतीने लावावी आणि या मेहंदी लावताना कोणत्या कोणत्या वस्तू जर आपण त्यामध्ये मिक्स केल्या तर आपल्या केसांची वाढ होण्यासाठी, केसांची गळती थांबण्यासाठी आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरेल. तर चला तर पाहूयात कोणत्या कोणत्या वस्तू या मेहंदीमध्ये ॲड कराव्यात आणि कशा पद्धतीने ही मेहंदी आपल्या केसांना लावावी, जेणेकरून आपल्या केसांची ग्रोथ होण्यासाठी मदत होईल, त्याचप्रमाणे आपले केस अधिकच शायनी आणि सिल्की वाटतील. सर्वात प्रथम एक ग्लास पाणी गरम करायला गॅसवर ठेवले आहे. आता मी त्यामध्ये टाकत आहे कॉफी पावडर. नेसकॅफेची ही कॉफी पावडर आहे. कोणतीही कॉफी पावडर आपण घेऊ शकता. एक चमचा कॉफी पावडर टाकून हे छानपैकी उकळू द्यायचे आहे. आता काही मी लवंगा देखील त्यामध्ये टाकत आहे. लवंगा तुमच्या केसातील कोंडा कमी करायला मदत करते, कारण लवंग फंगल इन्फेक्शन कमी करण्यास देखील उपयोगी पडते. तसेच केसांना कलर पण छान येतो. लवंगा टाकून पण पाणी परत छान उकळू द्यायचे आहे. त्यानंतर आता मी सुकलेला कढीपत्ता मिक्सरमध्ये काढून मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहे आणि तो मिक्स करणार आहे. हेअर ग्रोथसाठी जास्वंदीचे फूल देखील घालायला विसरू नका. अतिशय गुणकारी असते हे जास्वंदीचे फूल. आता मी येथे नुपूर हिना घेतलेली आहे, जी मी नेहमीच वापरत असते. तुमचे केस किती मोठे आहेत त्यावर तुम्ही ते पॅकेट्स ठरवू शकता. कॉफीचे पाणी हळूहळू टाकून ते मिक्स करून घ्यायचे आहे. हे पाणी आपल्याला हवे तसे आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. लोखंडाची कढाईमध्ये शक्यतो मेहंदी भिजवावी, कारण लोह अत्यंत उपयुक्त असते आपल्या केसांसाठी. छान मिक्स करून आपल्या केसांना जसे लावता येईल तसे बनवावे. केसांना छान पद्धतीने मेहंदी लावून घ्या. मेहंदी लावून झाल्यावर साधारणपणे दोन तास ही मेहंदी आपण ठेवू शकतो. जास्तीत जास्त तीन तास ठेवा. त्यानंतर नॉर्मल पाण्याने वॉश करा. दुसऱ्या दिवशी केसांना तेल लावा आणि तिसऱ्या दिवशी केसांना शॅम्पू वॉश करा. इतका सुंदर असा हा डार्क कलर केसांना मिळेल अशा पद्धतीने तुम्ही ही मेहंदी लावू शकता. केसांना मेहंदी लावण्यापूर्वी स्वच्छ असे केस तुम्ही धुवून घ्यायचे आहेत शॅम्पूने. त्यानंतर केसांना तेल लावलेले असेल तर मेहंदी त्यावर रंग पकडत नाही, त्यामुळे केसांना तेल त्यावेळी बिलकुल ठेवायचे नाही. लोखंडी भांड्याचा वापर करावा. मेहंदी साधारणपणे सहा ते सात तास लोखंडी भांड्यात भिजत घालावी, त्यामुळे केसांना डार्क असा रंग बसतो आणि छान पोषणही मिळते केसांना. केसांना मेहंदी किती वेळ ठेवावी? आपले केस अधिक मुलायम व चमकदार होण्यासाठी, काळे होण्यासाठी मेहंदी किमान तीन तास ठेवावी, तरच त्याचा फायदा होईल. जर तुमचे केस पांढरे असतील तर तुम्ही ते मिक्स करू शकता. जर तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल तर तुम्ही दही किंवा लिंबू देखील मिक्स करा.
कोरड्या केसांसाठी बरेच जण अंडे मिक्स करतात. एक मिरा देखील घालून केसांना रंग डार्क होण्यास मदत होते. केसांना मेहंदी लावण्यासाठी केस तुमच्या नेहमीच्या कंगव्याने विंचरून गुंता काढून मोकळे केले पाहिजेत, त्यामुळे मेहंदी व्यवस्थित लावता येते. त्यामध्ये जास्वंदीचे फूल घालावे. घट्ट केशरचना टाळा, जसे की तुम्ही केस जास्त ओढले जातात अशी रच केशरचना टाळावी. अशा प्रकारे तुम्ही ही मेहंदी एकदा लावून पहा आणि या टिप्सचा अवलंब करण्याचा प्रयत्न करा, कारण आजकालच्या या धकाधकीच्या जीवनात सर्वांनाच अनेक केसांच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. जसे की केस अकाली पांढरे होणे, तसेच केसांमध्ये कोंडा होणे, केस गळती, यावर हा नक्कीच रामबाण ठरेल असे मला वाटत आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल, या अगोदर जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.